An exclusive collection of diamond jewelry by P N G.
मित्रांनो, मी सर्वप्रथम मौनी महाराजांच्या पदस्पर्शानं आणि या विभागातल्या त्यांच्या वास्तव्यानं पुनीत झालेल्या या विभागाच्या भूमीमध्ये मी मौनी महाराजांना वंदन करून माझ्या भाषणाची सुरुवात करतो. आपणा सर्वांना माहिती आहे, दहा वर्षापूर्वी अशाच एका वळणावरती साखर कारखान्याच्या गरीब एका कामगाराचा मुलगा निवडणुकीला उभा राहिला आणि एक नोट आणि एक वोट अशा पद्धतीची वल्गना करून, भूलभुलैया करून या तालुक्यामधल्या, राधानगरी तालुक्यामधल्या लोकांना भुरळ घालून ते आमदार झाले. एक गोष्ट खरी आहे की ते गरीब होते. एक गोष्ट खरी आहे की त्यांची जमीन वीस गुंठ्यापेक्षा जास्त नव्हती. त्यांचे वडील बिद्री कारखान्याला कामगार होते, ही गोष्ट खरी आहे. पण लोकशाहीमध्ये लोकांनी जरा बरा माणूस दिसतोय, गोरा गोमटा दिसतोय, जरा चलाक दिसतोय, दिलं. आमदार झाले दहा वर्ष. या सगळ्या दहा वर्षा दहा वर्षानंतर माझ्यासारखा कार्यकर्ता ज्या वेळेला या सगळ्या गोष्टीचं आकलन करून घेत असताना लक्षात येत आहे आजची काय परिस्थिती, त्या गरीब एक नोट आणि एक वोट मागणाऱ्या माणसाची शेकडो एकर जमीन या तालुक्यामध्ये त्यांनी हडप केलेली आहे. असं म्हटलं जात आहे की अनेक पेट्रोल पंप आहेत. आठ नाही का, अजून माझ्याकडे सगळी नावं यायची आहेत, नावं घ्या. आठ पेट्रोल पंप आहेत म्हणून सांगितलं. क्रशर कितीतरी ठिकाणी आहेत, बिल्डिंगा उभ्या आहेत.
हे चित्र बघितल्यावर कुठं गेली ही गरिबी, कशान गेली गरिबी? ही गरिबी मित्रांनो गेली. खरं आहे, दहा वर्षापूर्वी या राज्याच्या बजेटला फंड कमी होते, या तालुक्यामध्ये नाही, सगळ्या महाराष्ट्रामध्ये. या दहा वर्षामध्ये राज्य सरकारचं आणि केंद्र सरकारचं जे उत्पन्न वाढलंय, जीएसटी अठरा टक्के, हजारो कोटी लक्षावधी कोटीचं उत्पन्न या राज्याचं वाढलं. एकोणसत्तर रुपये पेट्रोल होतं, आता एकशे दहाच्या पुढे गेले का? वरचे पैसे लिटरला या राज्य सरकारचं उत्पन्न आहे. उत्पादन शुल्क विभागामध्ये हजारो कोटीचं उत्पन्न जमा व्हायला लागलेलं आहे. निरनिराळे टॅक्स वाढलेले आहेत आणि या सगळ्याचा परिणाम आणखीन एक चांगला की केंद्राचे मंत्री गडकरी साहेबांनी हजारो कोटी रुपये महाराष्ट्राला मुक्त हस्ते दिले. त्यामुळे गावागावामध्ये अनेक प्रकारची विकास कामं केवळ या मतदारसंघामध्ये नव्हे तर सबंध महाराष्ट्रातल्या मतदारसंघामध्ये झाली. आमच्या वेळेला जरूर कामं झाली, पण ती टिकाऊ झाली, कमी झाली पण ती टिकाऊ झाली. वेळेला सत्ता मिळाली मोदींना, पण सारं विसरलं. आणि या देशातल्या सगळ्या सार्वजनिक व्यवस्था ज्या होत्या त्या सार्वजनिक व्यवस्थाच विक्रीला काढले. अदानी अंबानींना विमानतळ दिले, या देशातली बंदरं दिली, या देशातली रेल्वे दिली. देश कुठं चाललाय बघा. त्या पंक्तीला चाळीस खो चाळीस आमदार, पन्नास खोके आणि एकदम ओके होऊन तिकडे गेले. आणि म्हणून या गद्दाराला एकदा धडा शिकवण्यासाठी तमाम भुदरगड तालुक्यातली जनता नव्या जोमानं, नव्या ताकदीनं उद्याच्या निवडणुकीमध्ये उतरणार आहे.
त्यांचं तिकडं फायनल झालंय, अजून आपलं फायनल व्हायला वेळ आहे. रोज तुम्ही टीव्ही बघता, मी त्यावर अधिक काय बोलणार नाही, पण होणार आहे, तुम्ही काही चिंता करू नका. काय काय झालं दहा वर्षात, मला आता आणि आज सकाळी एक माहिती नवीनच मिळाली, ती जरा तपासायला सांगितली, त्याचे नंबर तपासायला सांगितले, त्याचे मालक तपासायचे. एसट्याच्या गाड्या खराब झालेल्या आहेत म्हणून एक खाजगी संकल्पना आली एस टी बोर्डामध्ये, खाजगी गाड्या लावायच्या. आमच्या आबिटकर साहेबांनी दहा गाड्या, आयशर गाड्या आहेत बघा, कोल्हापूरला जातात, गारगोटी ते कोल्हापूर, दहा गाड्या भाड्याने लावल्या. त्याचं काय वैशिष्ट्य आहे माहिती आहे? सत्तेचाळीस पेश आपले पॅसेंजर नसले, दहा असले, वीस असले तरी सत्तेचाळीसशे पैसे एस टीनं त्या मालकाला द्यायचे. अशा दहा गाड्या रोज हजारो कोटीचा नफा चालू आहे, लुटायचं चालू आहे. त्या आयसर गाड्या खाजगी इकडे येत नाही, त्या इकडे तुमच्याकडे येत नाही, खराब रस्त्याला येत नाही, फक्त गारगोटी ते कोल्हापूर. एस टी भरो अगर न भरो, त्या टायमिंगला जायचं, तेवढं सत्तेचाळीस लोकांचं पैसे घ्यायचं. सोडलेला नाही कुणाला, समाधानी ते नाही. ते सांगतात हे एकदा उलटवा. सरकारी शासकीय अधिकारी, निमाधिकारी काय सांगतात, ह्याला एवढा पहिला घालवा, असं सरकारी अधिकारी हे काम करायला पाहिजे. आता आमच्याकडं रानटी जनावर आहेत, गवे आहेत, हिंस्त्र पशु आहेत, त्यांच्यापासून संरक्षण करायला पाहिजे. ते काय राहिलंच. केंद्र सरकारनं आणि राज्य सरकारनं एक मध्ये मोहीम काढली. त्या फॉरेस्टच्या अवतीभोवती दहा फूट रुंदीची, दहा फूट खोलीची चर काढायचं ठरलं, टेंडर झाली. त्या टेंडर मध्ये बी कॉन्ट्रॅक्टर ह्याचाच. कशाला चरी राहतील अहो? आणि म्हणून कशा कशात सांगू, कोरोना काळामध्ये केंद्र चालू झाली कोरोनावर उपचार करणार. आमच्याकडे गारगोटीला सुद्धा झालं. तिथं लागणारी औषध, उपचार, साहित्य त्याच्यामध्ये भ्रष्टाचार केला ह्याला. आम्ही मात्र अभिमानानं सांगतोय, होय, मुदाळच्या शाळेमध्ये आम्ही ते सेंटर उघडलं फुकट. त्या कोरोना झालेल्या माणसाला सकाळचा नाश्ता, दुपारचा चहा, दोन वेळचं जेवण, दोन दिवसांना आड मांसाहारी, चिकन, त्यावेळेला चिकन तात्या द्यायची होती कारण ताकद वाढायची, मटन चालत नाही. फळं देत होतो. सातशे सातशे रुग्णांना आम्ही बरं केलं. हे काम आम्ही केलं. आम्ही सामाजिक बांधिलकी बाळगून काम करणार. आम्ही सूतगिरणी उभा केली, राज्यातली एक नंबरची चालवून दाखवली. आम्ही साखर कारखाना चांगला चालवला. सगळ्यात जास्त दर देणारा कारखाना जर कोणता असेल महाराष्ट्रात आणि या जिल्ह्यामध्ये तर बिद्री आहे. सगळ्यात जास्त बोनस देणारा कोणता कारखाना असेल तर बिद्री कारखाना. वेळेवर पैसे देणारा कारखाना कोणता असेल तर बिद्री कारखाना. हे उच्चांक आम्ही केलेले आहे. आणि म्हणून उद्याचं हे सारं चित्र बदलण्यासाठी, विकासाचं चित्र बदलण्यासाठी, गतिमान करण्यासाठी, स्वाभिमान जिवंत ठेवण्यासाठी, सामान्य गरीब गोर गरीब लोकांना ताकद देण्यासाठी उद्याच्या निवडणुकीमध्ये आम्ही उभा राहणार आहोत तुमच्या सर्वांच्या जीवावर. गेल्या अनेक वर्ष या पश्चिम भागानं आम्हाला ताकद दिलेली आहे, शक्ती दिलेली आहे. अनेक वर्षापासून दिनकरराव जाधव साहेब असतील, स्वर्गीय रामचंद्र देसाई साहेब असतील, आमचे स्वर्गीय नारायण काका देसाई असतील, या सर्वांच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये स्वाभिमानी राष्ट्रवादी काँग्रेस आणि पूर्वीच्या काळातली काँग्रेस, फुले आंबेडकर शाहूचा विचार देणारी जपलेली आहे, जोपासलेली आहे. तुम्ही आम्ही सर्वांनी त्याचे साक्षीदार आहोत. आणि म्हणून उद्याच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपल्याला हेच काम करायचं. आता कुणाचा आदेश बघण्यात, प्रचार करण्यात, कोण येणार आहे सांगणार आहे बघू नका. तुमच्या तुमच्या गावात, तुमच्या तुमच्या गल्लीत, तुमच्या तुमच्या घरात, तुमच्या तुमच्या भावकीत तुम्ही आतापासून कामाला लागा. ही दिशा घेऊन आजपासून कामाला लागा. कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही के पी पाटलाला आमदार केल्याशिवाय राहणार नाही असा दृढनिश्चय आपण करा आणि कामाला लागा एवढी विनंती करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि माझं वाढत जाणारं भाषण मी नाईलाजानं तुमच्या थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब, धन्यवाद. आभारासाठी आदरणीय प्रकाश टिळेकर.